नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण भालेराव, जीवनदीप कॉलेज गोवेली, मुरबाडमध्ये वाईल्ड इंडिया या फाउंडेशनचं फाउंडर आहे आणि गेले चार पाच वर्ष आम्ही झाले प्रयत्न करतोय की सर्पदंश होऊन एकही व्यक्तीचा जीव नको जायला. पण कितीही केलं तरी अपुरी माहिती आणि दवाखान्यातल्या अपुऱ्या व्यवस्था यामुळे काहीतरी लोकांचे अजूनही जीव जात आहेत. आणि म्हणूनच Vaibhav Kulkarni सरांच्या माध्यमातून निसर्ग विज्ञान संस्थेंना आपण प्रयत्न करतोय की जर का कोणाचा तरी चुकून सर्पदंशाने जीव जात आहे तर काहीतरी सरकारकडनं एक आपण त्याच्यासाठी मदत म्हणून मागणी त्यांच्याकडे करत आहोत. कधी यश येतोय त्यासाठी आपण भांडत आहोत. पण सध्या आपण घोटसई गावामध्ये आलेलो आहोत. निलेश मगर म्हणून एका तरुणाचं सर्पदंशाने मृत्यू झालेला आहे. साहजिक आहे की घरातले सगळे दुःखात आहेत, तरी पण आपण इथे आलेलो आहोत की जे प्रसंग त्यांच्यावरती आलेले आहेत ते दुसरे कोणावरती नको यायला. तर नक्की सर्पदंश कसा झाला होता तुम्हाला माहिती आहे?
माहिती आहे. माझं नाव मंगेश मगर. माझे लहान भाऊ अ, निलेश मगर यांचा पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सर्पदंशाने मयत झालेला आहे. रात्री कामावरून आल्यानंतर तो स्वाध्याय परिवार इथे हॉलमध्ये तो कार्यक्रमाला गेला होता. त्याच्यानंतर तो बाजूला बाथरूमला गेला. बाथरूमला गेल्यानंतर तिथे सापाने दंश केला होता त्याला. त्याच्या मित्रांनी लगेच त्याला ग्रामीण रुग्णालय गोवेली येथे घेऊन गेले. तिथे अपुऱ्या उपचारादरम्यान डॉक्टरांनी सलाईन आणि तो एक दोन इंजेक्शन देऊन त्याला सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगरला पाठवण्यात नेण्यास सांगितले.
साप कोणता होता ते तुम्हाला कळालं होतं का?
नाही, साप कोणता होता ते काही माहिती नव्हतं, पण दंश घेतला होता डॉक्टरांना समजायला पाहिजे होतं का सापच चावलाय म्हणून. आणि तिथे गोवेलीला हॉस्पिटलमध्ये अं, त्याला ते लक्षण जाणवत होते, म्हणजे असं डोले वगैरे जड झाले होते, थकल्यासारखं झालं होतं. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं का तिकडेच घेऊन जा सेंट्रलला. मग ते मित्र वगैरे त्याला घेऊन गेले तिथे.
साप चावल्याच्या किती वेळापर्यंत आपण दवाखान्यात पोहोचलो होतो?
साप चावल्याचं लगेच पाच मिनिटं पण नाही झाले, तो लगेच ग्रामीण रुग्णालय इथं गोवेलीला इथे घेऊन गेलो होतो.
मग तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी काय काय इलाज केले होते?
डॉक्टरांनी तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी अं, दोन इंजेक्शन दिले होते आणि सलाईन लावले होते फक्त.
मग तिथनं पुढे पाठवायला काय सांगितलं होतं?
पुढे म्हणजे इथे अं, म्हणजे इंजेक्शन वगैरे अवेलेबल नव्हती असे सांगण्यात आले आणि सेंट्रल हॉस्पिटलला इथे घेऊन जायला सांगितले.
पुढे जाण्यासाठी सोबतीला तुम्ही होते, पुढे जाण्याचं कारण काय सांगितलं त्यांनी?
पुढे जाण्याचं कारण म्हणजे माझं नाव जगन्नाथ मगर, महेश त्यांचा मोठा भाऊ. पुढे जाण्याचं कारण म्हणजे असं होतं का त्यांना जिथे हॉस्पिटलला पाच मिनिटं पाच मिनिटं नाही लागली तिथे हॉस्पिटल नेल्याबद्दल. तर डॉक्टरांनी त्याला विचारलं काय चावलंय, तर त्याला काही माहीतच नव्हतं काय चावलंय. तर डॉक्टर म्हणतो मला माहिती नाही काय चावलंय. तर डॉक्टरांनी तिथे जिथे चावलेलं होतं, दंश केलेला होता ना, तिथे साफ केलं. साफ केलं तर ते दोन दंश टिपके होते. तर ते डॉक्टरांना समजायला पाहिजे ना का सापच चावलाय. तरी पण डॉक्टरांनी काही लक्ष दिलं नाही त्याच्यावर, त्याच्यावर लक्ष दिलं नाही. आणि प्लस आता मी त्यांना बोललो का रुमाल बांधू इथे, तर गावठी उपचार आम्ही रुमाल बांधतोय विष वरती चढवण्यासाठी, तर त्यांनी रुमाल पण नाही बांधून दिला. आणि प्लस सलाईन लावली, सलाईनमध्ये तो अजून विष आतमध्ये गेला त्याच्या. आणि प्लस कसं झालं, त्यांनी सांगितलं का पुढे न्यायला सांगितलं सेंट्रलला. तर सेंट्रलला नेण्यासाठी त्यांनी आम्हाला ॲम्ब्युलन्स तर द्यायला पाहिजे ना. त्यांनी ॲम्ब्युलन्स पण नाही बोलता, ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही इथे, काहीच नाही, तुम्ही तुमच्या गाडीत घेऊन जा, असं जसं डॉक्टर बोलत होते. मग ते आम्ही घरी आलो, गाडी घेऊन गेलो. त्याच्यानंतर सेंट्रल हॉस्पिटलला नेलं. तर सेंट्रल हॉस्पिटलमध्ये पण गेलो ना तिथे, तर डॉक्टरांनी काही लक्ष दिलं नाही आम्हाला. तर पेशंट सिरियस आहे तर त्यांनी आयसीयू मध्ये किंवा कुठेतरी दुसऱ्या वॉर्डमध्ये न्यायला पाहिजे. त्यांनी जनरल वॉर्डमध्येच ठेवला पेशंट सिरियस आहे तर, पण त्याच्यावर पण काही लक्ष दिलं नाही. आम्ही सिस्टरांना ओरडतोय, डॉक्टरांना ओरडतोय, डॉक्टर डॉक्टर लक्ष द्या, तरी कोणी काही लक्ष दिलं नाही तिथे. ते जास्तीत जास्त पंधरा पंधरा वीस मिनिटं त्यांनी असंच घालवलं. पंधरा वीस मिनिटातच त्याचं जीवन संपलं.
ठीक, आपली व्हिडिओ थोडीशी लोक पाहणार आहेत म्हणून थोडंसं दुरुस्त करून सांगतो की साप चावल्यानंतर रुमालाने तर घट्ट बांधायचं नसतंय, कारण विष थांबवू शकत नाहीत आपण, आणि थांबवलं तर कदाचित त्याच्याने एक भाग कायमचा कापावा पण लागू शकतो. आणि सलाईन लावणं गरजेचंच असतं, कारण की त्याच्यामध्ये अँटीवेनम असतो जो विषावरती काम करतो. पण जर का तुम्ही म्हणतायत की त्यांनी बाईट ओळखली नाहीये, तर त्यांनी रक्ताची तपासणी केली होती का? म्हणजे ती एक तपासणी आहे बीटीसीटी नावाची, ती केल्यानंतर कोणती तरी, जर का तुम्हाला नाव नसेल माहित तर त्यांनी कुठली तरी रक्त तपासणी केली होती का त्यावेळेस?
नाही नाही, काहीच नाही त्यांनी केलं. त्यांनी डायरेक्ट सांगितलं सेंट्रलला जा, कारण तिथं औषधं अवेलेबल नव्हते ना, म्हणून त्यांनी सांगितलं सेंट्रलला जा. मग सेंट्रलला जा बोललं, त्यांनी ॲम्ब्युलन्स तर द्यायला पाहिजे ना आम्हाला, पेशंट सिरियस आहे तर. ॲम्ब्युलन्स पण काही नाही आम्हाला, होतं तुमच्या तुम्ही गाडीत घेऊन जा.
तर या तीन प्रश्नांवरती आपण बोट उचलू शकतो की बीटीसीटी टेस्ट तिथे का नाही झाली, कारण की गोवेली आर एच आहे, खूप साऱ्या पी एस सीचा सेंट्रल आहे तो, म्हटल्यावरती तिथे बीटीसीटी नावाची साधी टेस्ट तर व्हायला पाहिजे, एकशे आठ सारखी ॲम्ब्युलन्स तिथे उपलब्ध असायला पाहिजे, आणि खूप नाही तर जे डॉक्टर आहेत त्यांना निदान बाईट सिम्पटम्स किंवा बाईट मार्क तरी थोडेसे आयडेंटिफाय करता यायला पाहिजेत, नाहीतरी कोणीतरी तज्ज्ञ त्यांच्या संपर्कात असले पाहिजेत. आणि या कदाचित गोष्टींमुळे जर का आपल्याला एक व्यक्तीचा जीव गमवायला लागले तर मग दवाखान्याला त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
या दरम्यान आपण कुठे गावठी औषध वगैरे किंवा असं काही करण्याचा प्रयत्न केला होता का?
नाही, तेवढा वेळच नाही भेटला ना आम्हाला, कारण आम्ही जेव्हा चालू झालं तिथं हॉस्पिटलला घेऊन गेलो, पाच पाच ते सात मिनिटं लागले असेल फक्त हॉस्पिटल न्यायला.
घरीच नाही आणलं.
तिथे गेलो तर तो चाल बाहेर गाडी लावली ना, तो चालत गेला आतमध्ये. ते डॉक्टर डॉक्टरांना सांगतो माझ्या काहीतरी चावलंय, तर दोन तीन वेळा डॉक्टर बोलतात काय चावलंय, तर ते चावलेलं डॉक्टरांना समजायला पाहिजे ना, दोन बाईट्स म्हणून सापच चावलाय म्हणून. तर डॉक्टर उलटे प्रश्न विचारतात काय चावलंय काय नाही, मग तुम्ही त्याला पुढे घेऊन जा असं वगैरे तिथे त्यांनी हे केलं.
गेली घालून. तिथे गेली घालून.
सेंट्रलला गेले होते तुम्ही, सेंट्रलला गेल्यानंतर तिथल्या दवाखान्यातली व्यवस्था कशी होती?
हो, तिथल्या दवाखान्यात तेच तुम्हाला बोललो ना अगोदर की तिथं आम्ही गेलो ना जेव्हा सेंटरला, सिरियस होता एकदम, म्हणजे कोमातच होता तो. कोमात त्याला मी हातावर उचलून घेऊन गेलो त्याला आतमध्ये. आतमध्ये घेऊन गेलो तर पेशंट सिरियस आहे, डॉक्टरांना आम्ही सांगतो पेशंट सिरियस आहे, तर तुम्ही आयसीयू वगैरे तुमचा दुसरा वार्ड असेल त्याच्यामध्ये घेऊन जायला पाहिजे. तर त्याला जनरल वॉर्डमध्येच ठेवला. जनरल वॉर्डमध्ये ठेवून पण त्याला आम्ही डॉक्टरांना सिस्टरना आवाज देतोय. एक सिस्टर आला, तो फक्त हात चेक करतोय, तो आला आहे जिवंत आहे बोलतो, पण डॉक्टर पुढचे सिस्टरांना काय माहिती, पुढचे डॉक्टरच येत नाही तर सिस्टरांना माहितच नाही ना. तर तो सिस्टर फक्त सांगतो आहे, डॉक्टरच येत नाही. आम्ही किती ओरडून सांगतो डॉक्टर या या, तरी कोणी आलंच नाही.
ह्या दोन गोष्टी पण परत लक्ष देण्यासारख्या आहेत की जनरल वॉर्डमध्ये नाही ठेवायला पाहिजे. एखादी बाईट केस कधी पण इमर्जन्सीमध्ये असते आणि ती इमर्जन्सीच ट्रीट केली जाते आणि तिथे पर्याय म्हणून डॉक्टरच असले पाहिजेत, शिकाऊ नर्स नसल्या पाहिजेत. तर या दोन गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. पुढे सगळ्यात महत्त्वाचं की दवाखान्यांमध्ये काही अशा गोष्टी आहेत ज्यांच्यामध्ये बदल व्हायला पाहिजे तुम्ही असं तुम्हाला वाटतंय?
वाटतायत ना.
तुम्हाला काय बोलायचं का बाबा यावर?
बदल म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तिथे जास्त हेच नाही, म्हणजे असं कोणी काही चावला का लगेच त्यांना सांगतात का जनरल वॉर्डमध्येच ठेवतात, काही त्याच्यावर लक्ष देत नाही. डॉक्टर लक्ष द्यायला पाहिजे त्याच्यावर. नाईट नाईट वगैरे असली तर तिथे डॉक्टर सिस्टर असतात, डॉक्टर झोपतात, मग तेव्हा सिस्टर डॉक्टरांना उठवायला जातात का या तुम्ही, तेव्हा डॉक्टर फ्रेश वगैरे होऊन येईल, मग तोपर्यंत तो सिरियस असेल पेशंट त्यांनी काय करायचं, तो गेल्यावर डॉक्टर येईल का?
बरोबर. तुम्हाला काय बोलायचं?
नाही, म्हणजे हॉस्पिटलवाल्यांनी लक्ष व्यवस्थित द्यायला पाहिजे लगेच, म्हणजे तात्पुरता हलगर्जीपणा नाही करायला पाहिजे. पेशंट आल्या आल्या लगेच तुम्ही येणार अर्ध्या एक घंट्यामध्ये मस्त व्यवस्थित, त्याच्यानंतर पेशंटकडे लक्ष देणार, हे असं नाही व्हायला पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे.
तुम्हाला काय बोलायचं का बाबा?
नाही नाही.
हलगर्जीपणामुळे ते सगळं आमचा भाऊ गेलेला आहे.
डॉक्टरांचा हलगर्जीपणा असेल की आपलं काहीतरी चुकलं असेल, पण एक तरुणाने जीव घालवलेला आहे आपल्यामधनं आणि हेच कुठेतरी आपल्याला थांबवायचं आहे म्हणून आपण प्रयत्न करत आहोत. तर आज या परिवाराच्या माध्यमातून आम्ही आवाहन करू की पुढे कोणाला चुकून जर का सर्पदंश होतोय तर दवाखान्यांवर थोडंसं प्रेशर दिलं गेलं पाहिजे आणि आपण सुद्धा काय केलं पाहिजे याची खबरदारी घेतली पाहिजे. तर प्रयत्न करूयात आपण पुढे काय सोपं होतंय ते आणि इथे थांबूयात. धन्यवाद.
आणि सामान्य माणसं म्हणजे आपल्याला कधी सरकारचंच दरवाजा ठोकायला लागतंय आणि अशामध्ये जर का एखाद्या मुलाच्या वेळेस काहीतरी आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही तर मग त्याच्यामधलं ॲम्ब्युलन्स असेल, सरकारची दवाखान्यांची अपुरी काहीतरी सुविधा असेल किंवा रस्ते असतील, तर या सगळ्यांचं जे काम असते ते असते आपल्या लोकप्रतिनिधींवरती, मग ते विधानसभा असतील किंवा लोकसभा असतील. तर यांच्याच कुठेतरी कमतरतेमुळे आज आपल्याकडे हे जे दृश्य आहे ते दिसत आहेत. तर याच्यावरती तुम्हाला काय बोलायचं आहे?
आम्हाला बोलायचं आहे का, आमच्या भाऊला जेव्हा गोवेलीला घेऊन गेलो त्याच्यानंतर आम्ही गा पुढे न्यायला सांगितलं, गाडी घ्यायला घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा गाडी घेऊन गेलो आणि तेव्हा त्याला तिथे उल्हासनगरला घेऊन गेलो. याच्याबाबतलं आमचे आम्ही जे लोकप्रतिनिधी निवडून देतो, विधानसभेचे झाले का लोकसभेचे झाले, त्यांना निवडून देतो, त्यांनी जातीने लक्ष द्यायला पाहिजे अशा हॉस्पिटलमध्ये, जे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहेत त्यांच्यावर लक्ष देऊन चांगले चांगली सुविधा, चांगल्या दर्जाची सुविधा आम्हाला द्यावी असे या लोकप्रतिनिधींना आमची मागणी आहे. कारण की याच्यानंतर जे दुसरी कुठली अशी घटना घडू नये याच्यासाठी लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी चांगलं लक्ष द्यायला पाहिजे आणि चांगली सुविधा आम्हाला द्यायला पाहिजे, एवढीच मागणी आहे त्यांच्याकडे आमची.
मंडळी, सामान्य लोकांना माहिती नाही आहेत, पण नाग आणि मण्यारसारखे साप चावल्यानंतर व्हेंटिलेटरची गरज लागते आणि योगायोगाने आपल्या मुरबाड, शहापूर, कल्याण तिन्ही तालुक्यामध्ये व्हेंटिलेटर नाही आहे. आणि जर का आपल्याला सेंट्रलला किंवा सिव्हिल हॉस्पिटलला जायचं आहे तर त्यासाठी कार्डिओ ॲम्ब्युलन्स सुद्धा तिन्ही तालुक्यामध्ये नाही आहे. मग अशामध्ये सामान्य माणसांना साधी ॲम्ब्युलन्स सुद्धा भेटत नाही तर कार्डिओ तर खूप लांबचं, त्यांना दवाखान्यातनं परत घरी येऊन स्वतःची फोर व्हीलर कुठून तरी ॲडजस्ट करून घेऊन जावी लागली, ॲम्ब्युलन्स पण भेटली नव्हती. त्यानंतर रस्त्यांची कामं तुम्हाला माहिती आहे कुठपर्यंत अडकलेली आहेत आणि दवाखान्यामध्ये बेड सुद्धा अवेलेबल नाही आहेत, अँटीव्हेनम सुद्धा अवेलेबल नाही आहे. तर त्यांची मागणी फक्त एवढंच आहे की जे कोणी लोकप्रतिनिधी असतील त्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे आणि काहीतरी याच्यामध्ये सुव्यवस्था केली पाहिजे. मंडळी, असे बरेच राज्य आहेत ज्यांच्यामध्ये जर का घरातलं कर्त कमवतं गेलं तर त्या सरकारकडनं त्यांना काहीतरी एक मदत म्हणून सरकार मदत करत आहे. आता आपण जिथे आलेलो आहोत, निलेशचं वय अवघं पंचवीस वर्ष होतं आणि घरातला बराचसा भार त्याने उचललेला होता आणि आज तो या घरामध्ये नाही. असंच आपण बऱ्याचदा पाहिलेले आहेत की घरातले जे त्यांच्याच आधारावरती पूर्ण घर आहे तेच घरातनं सर्पदंशाने गेलेले आहेत, पण सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही. तर अशा घटनानंतर सरकारने काहीतरी मदत करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
सरकारने नक्की नक्कीच मदत करायला पाहिजे, कारण इतर राज्यात भेटते मग आपल्या राज्यात इतर काय नाही भेटणार भेटणार. आणि वडिलांचं वय पासष्ट आहे, वडिलांनी आता ते काही सर्व्हिस करू शकत नाही, काय करू शकत नाही, त्यांच्यासाठी काहीतरी पाहिजे. कारण ते तो मुलगा म्हणजे पूर्ण घरचा सांभाळत होता, आता त्यांच्या निव जीवनउद्धारासाठी काही काय ह्याच नाही, म्हणजे कारण एवढं वय झालं ते काही करू शकत नाही, त्यासाठी सरकारने काहीतरी मदत करायला पाहिजे.
महाराष्ट्र सरकार एकीकडे लाडकी बहिणा योजना चालवत आहे. जर का अशी योजना चालते आणि जर का महिलांना जर का मदत होते तर मग नक्कीच लाडक्या भाऊला सुद्धा मदत व्हायला पाहिजे आणि घराला थोडासा आधार मिळाला पाहिजे. तर थांबतो इथे आम्ही. धन्यवाद.